नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळी? मला नक्की सांगत जावा, कमेंट करत जावा. Swami vastralay या चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही म्हणत असाल ही कधी मेकअप करत नाही, काही नाही, अशी प्रेझेंटेबल नाही आहे, पण अगदी खरं सांगते, मी सध्या हे कानातलं सुद्धा मी फक्त व्हिडिओसाठी करते. मला कुठल्याही प्रकारचा मेकअप किंवा असं करायला आवडत पण नाही आणि मला तेवढी सवड पण नसती. तुम्ही माझ्या कालच्या प्युअर गाऊन बाटिक मी काही शिवलेले पॅटर्न दाखवले, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्यासाठी सगळ्यात आधी मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या सगळ्यांना माझा नमस्कार. तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देताय गाऊनच्या व्हिडिओला. तसंच आज असंच मनात आलं, गाऊनचीही व्हिडिओ एक करणार आहे, पण आज काही ब्लाऊज आहेत, एका गिराईकाचे कस्टमरचे ब्लाऊज आहेत. अचानक लग्न ठरलंय, 16 तारखेला लग्न आहे, तिचे ब्लाऊज आलेत अर्जंट. तर मग म्हटलं आज तिचे सहज अशाच तिच्या तीन साधीच आहे कस्टमर गावाकडची आहे, तिच्या तीनच साड्या मी घेतल्या अर्जंटमधल्या राहिलेल्या. तिला म्हटलं एखाद्या छोट्या आपल्या दुसऱ्या टेलरकडे टाक, मला काही एवढं जमणार नाही आत्ताला. तर मी त्या तिच्या ज्या तीन साड्या आहेत त्या तुम्हाला आज दाखवण्यासाठी व्हिडिओ केलाय. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की ब्लाऊजचे पेपर कटिंग जे तुम्हाला हवे असतील कुठल्याही मापाचे, 30 28 छातीपासून ते अगदी 46 छातीपर्यंत, 50 छातीपर्यंत कुठल्याही चेस्टच्या मापाचे पेपर कटिंग तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअपला तुम्ही हे करा, मेसेज करा तुम्हाला पेपर कटिंग हवेत म्हणून. म्हणजे बऱ्यापैकी मला पण परवडेल अशा रेटमध्ये मी तुम्हाला ते पेपर कटिंग कुरिअरनं पाठवेन. माझा फोन नंबर आहे 9975010606. माझं दुकान सातारमध्ये आहे. गेली 13 वर्ष मी ह्या एकाच ठिकाणी आहे. पूर्ण स्वतःचा मी पहिल्यांदा या गाळ्यामध्ये भाड्यानं होते आणि आपल्या कष्टामुळं आणि मेहनतीमुळं आणि चांगल्या कामामुळं मी हाच गाळा गेले 7 वर्षापूर्वी विकत घेतलाय. तुम्हीही असंच महिलांना सक्सेस मिळवा. कपड्याचा व्यवसाय, घरात बसून कपडे विक्री करा किंवा घरामध्ये तुम्ही टेलरिंग काम करा, विणकाम करा, काहीतरी करा, पण आपल्या म्हणजे असं नुसतं चूल आणि मूल एवढं करू नका, एवढंच मी तुम्हाला आज सांगेन. आणि चला आजचा जो विषय आहे, मला साड्या दाखवाव्या वाटल्या तशाच बघा, तुम्हाला आवडतंय का असं बघायला, आवडलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा की. आणि शिवल्यावर सुद्धा मी ब्लाऊज दाखवेन. वेळ खूप कमी आहे, अगदी 16ला लग्न आहे, आज 13 तारीख आहे, काल काम घेतलंय, त्याच्यामुळे अगदी सिंपल ब्लाऊज शिवणार आहे, काहीही फॅशन ब्लाऊजला नाही आहे. तरीही एक फिटिंग एक फिनिशिंग बघण्यासाठी ब्लाऊज पूर्ण झाल्यावरती मी तुम्हाला त्याचे पिक्स टाकेन. आणि पेपर कटिंग जर लागणार असतील कोणालाही, अगदी परफेक्ट फिटिंग येणार आहे आणि त्याच्यासोबत माझा थोडाफार सल्लाही तुम्हाला मिळेल. कसं काही जर तुमच्या चुका होत असतील तर तरी नक्की व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क साधावा. कुरिअरनं तुम्हाला सगळे जे काही पेपर कटिंग आहेत तर घरपोच मिळतील. चला आज बघूयात कशा काय आहेत साड्या. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, ही एक नवरीची साडी आहे, खूप छान आहे, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. हा पल्लू आहे, साडीला फॉल पिको करून झालाय. ह्याची आत्ता मला नावं आठवत नाहीत साड्यांची, ह्याची सध्याला फॅशन आहे. हा काठ आहे, काठ ब्रॉड आहे आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज शिवायचा आहे कॉन्ट्रास्ट कलरचा. दुसरी दाखवते. हा नवरीचा शालू आहे. शालू ही गोष्ट आपली आयुष्यामध्ये पहिल्यांदाच होती, त्याच्यामुळं शालूवरचा ब्लाऊज सुद्धा पण मला आत्ता काही फॅशन करायला मिळणार नाहीये. आतमध्ये बघा हा कलर आहे साडीचा, शालूचा कलर त्या नवरीचा हा आहे बघा, खूप सुंदर असा हा शालू आहे. आणि शालूचा पदर दाखवते मी. हा पूर्ण भरगच्च असा साडीचा पदर आहे. पूर्ण पदरावरती सुद्धा असं बारीक टिकल्यांचं काम केलंय. हल्ली बऱ्याचशा मुली शालू घेत नाहीत, तरीही अजूनही शालू ही प्रथा आहेच आहे. शालूमुळं या प्रथा जपणं गरजेच्या आहेत. बाकी सगळं होत राहतं पण आपल्या प्रथा या जपाव्यात. प्रत्येक महिलेनं आपल्या घरात का विना हे सगळ्या साडीला असं आते बघा, हा साडीचा काठ आहे. आणि साडीवरचा ब्लाऊज, हा हे बघा, हा साडीवरचा ब्लाऊज आहे पदराच्या कलरचा, खूप छान आहे हा कलर. हा कलर शक्यतो नसतो बघा नवऱ्यांना वगैरे, शालूला हा कलर छान आहे, फोटो वगैरे छान येते. अशीच तिनं दुसरी अजून एक साडी घेतली आहे. हळदीची साडी काही मी आत्ता नाही घेऊ शकले तिची, कारण आत्ता मला वर्कलोड आहे, त्याच्यामुळं ते तिला बाहेर टाक म्हटलं दुसरीकडं कुठेतरी. ही एक साडी आहे बघा, पूर्ण साडीवरती अशी बुट्टी आहे. आणि तो ब्लाऊज बघाल तिथं तर तो कटिंग करून झालाय, तो आता शिवायचा आहे. या साडीचा पदर बघूयात आपण. प्रत्येकीनं घरामध्ये फॉल पिकोचं काम करावं. तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया, ज्यांना शिवणकामाची आवड आहे त्यांनी किचन ॲप्रन शिवून विका. मीही किचन ॲप्रन शिवून विकते.
मी प्रत्येक गोष्ट गोधड्या शिवून विका काही का विना. आता माझं पण एक दिवस असाच होता जेव्हा माझ्या मुलामुळं मला घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. माझंही शिक्षण पूर्ण झालंय, माझ्या कॉलेजमध्ये मी टॉपर होते, तरीही माझ्या मुलाकडं लक्ष देण्यासाठी माझ्या घरातलं वातावरण असं नव्हतं पोषक की ज्याच्यामुळं माझा मुलगा नीट शिकू शकेल. त्याच्यामुळं मी शिवणकाम हे क्षेत्र निवडलं. आवड पहिल्यापासूनच होती आणि आज त्याच्यातच मला यश मिळत गेलं तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळं. हा पल्लू आहे बघा, असंच प्रत्येक स्त्रीनं करा. ज्या कोणालाही शिवणकामाची आवड असेल तिनं पेपर कटिंग वाचणं जर कुणाचं अडत असेल कटिंग वाचून तर त्यांनी नक्की मला कॉन्टॅक्ट करा. आणि हा बघा ब्लाऊज आहे, ब्लाऊज कापून झालाय. कसं असतं कटिंग साधारण दाखवते. छोट्या छोट्या टिप्सही मी तुम्हाला देत जाईन या व्हिडिओमधून. बघा हा मागचा भाग आहे. अस्तर कापताना बघा मी कसं कापलंय. अस्तर कापताना कडेनं सगळीकडून एकसारखं कापड सोडून कापायचं, म्हणजे जोडताना सोपं जातं. ये जाता जाता एक छोटीशी टिप मी तुम्हाला दिली. असंच इथून पुढंही प्रत्येक व्हिडिओ माझी पूर्ण बघत राहा आणि व्हिडिओ नुसती बघू नका. ज्या कोणीही मला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करत जावा. यूट्यूबचं काम हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या गोष्टींवरती अवलंबून असतं. मराठी माणसानं मराठी माणसाला हात द्यावा आणि आपण एकमेकांच्या हातात हात घालून सगळ्यांनी पुढं जावं, हीच समर्थ चरणी प्रार्थना. आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.